नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. MTS परीक्षेच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला व त्यांना पुरस्कार देखील देण्यात आला. महाराष्ट्र राज्य मार्च MTS परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेले व शाळेमध्ये 75 व 90च्या आसपास परीक्षामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज महाराष्ट्र राज्य ट्रस्ट मार्च यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी संपूर्ण पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांची प्रतिक्रिया देण्यासाठी.
आज जानेवारी 2024 रोजी जी MTS परीक्षा झाली होती, त्या परीक्षेमध्ये गुणवत्तेमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. जवळजवळ या ठिकाणी 80 ते 90 बक्षिसं आम्ही वाटप केली. या परीक्षेसाठी संपूर्ण जिल्ह्यातून 2000 विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी 80 विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आलेले आहे. तसेच फक्त केंद्रातच नाही तर राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये देखील 2 विद्यार्थी सातवीचे आणि एक सहावीची विद्यार्थिनी ही राज्यात दुसरी आणि राज्यात तिसरी अशा प्रकारे क्रमांकाने पास झालेली आहे. ही परीक्षा जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून आपण धुळ्यामध्ये सुरू केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा सुप्त गुणांना वाव मिळायला हवा, बौद्धिक विकास साधावा म्हणून ही स्पर्धा परीक्षा शालेय जीवनापासून आपण सुरू केलेली आहे. इयत्ता दुसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत असतात आणि यामुळे काय होतं, या परीक्षेमुळे मुलांचा जी स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती परीक्षा असते आपली पाचवीसाठी आणि आठवीसाठी, तिची संपूर्ण तयारी आपण या परीक्षेच्या माध्यमातून करून घेत असतो आणि विद्यार्थी देखील त्या पद्धतीने या परीक्षांना सामोरे जातात आणि मग पुढील होणाऱ्या MPSC असेल, UPSC असेल, नेट सेटच्या परीक्षा असतील किंवा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना शालेय जीवनापासून सुरुवात होते आणि पुढे त्यांच्या मनामध्ये जी भीती असते ती भीती राहत नाही आणि ते आपल्या जीवनामध्ये पुढे यशस्वी होतात. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम किंवा ही परीक्षा आम्ही धुळ्यामध्ये रविकिरण पाटकरी माझे मित्र आम्ही दोघं मिळून या ठिकाणी दरवर्षी परीक्षा घेत असतो आणि एक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करतो.
आम्ही मुलांना दरवर्षी असे पुरस्कार देतो जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना प्रेरणा मिळेल. यासाठी आम्ही हिलालांना माई व सामाजिक कार्यकर्ते अशा विविध सामाजिक लोकांच्या माध्यमातून हा कार्यक्रम करत असतो. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS speed channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.